भालशंकर गौरव समिती सोलापूर आयोजित नामदेवराव भालशंकर यांच्या पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त प्रज्ञावंत, शीलवंत, गुणवंत मान्यवरांचा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा आणि मातोश्री रुक्मिणी फाउंडेशन सोलापूर या ट्रस्टच्या वतीनं स्पर्धा परीक्षा देणारे हुशार होतकरू आणि गरजू तसेच निराधार विद्यार्थ्यासाठी शिष्यवृत्ती वाटप समारंभ आणि सम्यक अकॅडमीच्या वतीनं स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यासाठी मोफत मार्गदर्शन केंद्र चालवण्यात येतं. सम्यक अकॅडमी आणि लोकराजा फाउंडेशन यांच्या वतीनं आयोजित संविधान गौरव परीक्षेतील उत्तीर्ण स्पर्धकांना शिष्यवृत्ती वाटप समारंभ सोमवार दिनांक पंचवीस बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता शिवस्मारक सभागृह, नवी पेठ, सोलापूर येथे आयोजित करण्यात आलेला आहे. यावर्षी ज्यांना पुरस्कार दिलेले आहेत ते असे: भगवान गौतम बुद्ध विशेष जीवन गौरव पुरस्कार प्राणीमित्र विलासभाई शिवलाल शहा, माढा, वय वर्ष त्र्याण्णव. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष जीवन गौरव पुरस्कार पार्थ पोळके, सातारा, वय वर्ष पासष्ट. राजर्षी शाहू महाराज जीवन गौरव पुरस्कार प्राध्यापक डॉक्टर अभयकुमार साळुंखे, कोल्हापूर, वय वर्ष सत्याहत्तर. महात्मा ज्योतिराव फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार राजेंद्र मागाडे, पुणे, वय वर्ष त्रेसष्ट. छत्रपती शिवाजी महाराज जीवन गौरव पुरस्कार दिगंबर विश्वनाथ ढेपे, सोलापूर, वय वर्ष पंच्याहत्तर. छत्रपती संभाजी महाराज जीवन गौरव पुरस्कार प्राध्यापक तानाजी अण्णासाहेब ठोंबरे, वय वर्ष त्र्याऐंशी. माता रमाई भीमराव आंबेडकर जीवन गौरव पुरस्कार धम्मरक्षिता कांबळे, सोलापूर, वय वर्ष बासष्ट. राष्ट्रसंत गाडगेबाबा गुणवंत कर्मचारी पुरस्कार माधव कबीर माने, मेसगाव, तालुका माढा, वय वर्ष पन्नास. पुरस्काराचं स्वरूप असं आहे: सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, ग्रंथ, शाल, पुष्पहार देऊन सत्कार मूर्तींचा सपत्नीक सत्कार करण्यात येणार आहे. या समारंभाला माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, माजी आमदार दत्तात्रय सावंत, पोलीस निरीक्षक रईसा शेख, माध्यमिकच्या सोलापूरच्या शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे, प्राथमिकचे शिक्षणाधिकारी प्रसाद मिरकले, उपशिक्षणाधिकारी महारुद्र नाळे, स्वाती हवेले, जैन गुरुकुल प्रशालेचे प्राचार्य आशुतोष शहा, पोलीस उपनिरीक्षक केरू जाधव, पोलीस उपअधीक्षक रमेश सरवदे साहेब इत्यादी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आणि विशेष म्हणजे आम्ही या ठिकाणी सम्यक अकॅडमीच्या वतीनं एम पी एस सीचे स्पर्धा परीक्षा केंद्र आम्ही चालवतो आणि या केंद्राचे तीन स्पर्धक अधिकारी म्हणून महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये रुजू झालेले आहेत आणि बारा विद्यार्थिनी मेन्स परीक्षेला या ठिकाणी कालच त्यांनी परीक्षा दिलेली आहे. आमच्या माहितीनुसार सेंट पर्सेंट जरी निकाल नाही लागला तरी पंच्याहत्तर टक्के विद्यार्थिनी ज्या वंचित घटकातील आहेत, ज्यांना खाण्यापिण्याचं वांदा आहे, मुश्किल आहे, अशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के मुली तरी या ठिकाणी अधिकारी होतील. आणि बाबासाहेबांचं स्वप्न आहे की अधिकारी बना, तर ते स्वप्न निश्चितपणे त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा आमच्या वतीने आम्ही संकल्प करतोय. आणि हे विद्यार्थी एवढे गरीब आहेत की त्यांना खाण्यापिण्याचे मुश्किल आहे, अशा विद्यार्थ्यांना कर्मवीर भाऊराव पाटील यांची कमवा आणि शिका ही योजना आम्ही या ठिकाणी चालू केलेली आहे. आणि ते विद्यार्थी दिवसाकाठी एखादा तास काम करतात आणि आलेला त्या ठिकाणचं जे उत्पन्न आहे ते स्वतःच त्या ठिकाणी एक एकमेकाला वितरित करतात. ज्यांनी जेवढं काम केलं त्याला तेवढा त्या ठिकाणी दाम ते स्वतःच घेतात. अशा पद्धतीनं हे कार्य या ठिकाणी चालू आहे. वंचित घटकातील निराधार विद्यार्थी जे आहेत त्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ते विद्यार्थी आम्ही दत्तक घेतलेले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्या दिवशी शिष्यवृत्ती वाटप केली जाणार आहे. आपल्या बहुज bahujan Awaj news channel दरवर्षी आम्हाला सहकार्य करते आणि ही वार्ता जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचं काम करते. यावर्षी हे काम आपण करावं अशा पद्धतीची विनंती करतो. या पत्रकार परिषदेला मी गौरव समितीचे अध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर, सचिव बोधीप्रकाश गायकवाड, पोलीस उपाधीक्षक रमेश सरोदे, या त्याचबरोबर या ठिकाणी दाऊद अत्तार, प्राध्यापक अभिजित भंडारे आणि लोकराजा फाउंडेशनचे अध्यक्ष आशुतोष तोंडसे, पत्रकार या विजयकुमार लोंढे इत्यादी मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.